मी तुझी रे भाग 12. रिया काहीच ठीक नाही ते हताश होऊन बोलतात. काय झालं बाबा? ती बोलत मात्र ते काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नसतात. एकावर एक पाण्याचे ग्लास मात्र पित असतात. एवढ्या फुल AC रूममध्ये ते घामाने भिजून जातात. काय झालं बाबा, प्लीज मला सांगा. रिया घाबरून बोलत असते. बाबांचं डोकं मात्र सुन्न झालेलं असतं. डोळ्यांपुढं अंधारी आली असं वाटत होतं. खूप वेळानंतर ते रियाकडे येऊन बोलतात, बाळा सगळं संपलंय. बाबा तुम्ही काय बोलत आहात काही कळत नाही. काय झालंय बाबा? टेबलवरची फाईल रियाच्या हातात देतात आणि ते त्यांच्या डोक्याला दोन्ही हातांनी घट्ट पकडून बसतात. ते बडबडत असतात, हे शक्य नाही. रियाला मात्र काय झालं ते काहीच कळत नसतं. ती पटकन सगळ्या फाईल चेक करते. त्या फाईल बघून तीही हादरते. तिला काही कळत नाही. ती पुरती घाबरून जाते. बाबा हे असं कसं झालं? कोणी केलं हे सगळं? बाबा दीर्घ श्वास घेत बोलतात, पांडेनं केलं. पण कसं बाबा, ते कसं शक्य आहे? माहीत नाही बेटा, पण मी पांडेवर किती विश्वास ठेवत होतो. अगदी सगळं तो हँडल करत होता. अगदी सुरुवातीपासूनच तो माझ्याबरोबर काम करत होता. अक्षयचा जन्म झाला आणि तेव्हाच मी ही सिरम कंपनी चालू केली. अक्षयच्या नावाने खूप भरभराट होत होती आणि अगदी पहिल्या दिवसापासून पांडे माझ्याबरोबर होता. सगळ्या गोष्टी तो करायचा. प्रत्येक काम मी अगदी डोळे बंद करून त्याच्यावर सोपवून जायचो आणि तोही ते तेवढ्याच प्रामाणिकपणे करायचा. पण आज एवढ्या वर्षानंतर त्याला काय झालं माहीत नाही. ऑफिसच्या सगळ्या फाईलवर मी नेहमीच काही न वाचता सही करायचो, कारण मला खात्री होती की पांडेने सगळं अरेंजमेंट केलं म्हटल्यावर काळजी नाही. आणि नेहमी तसंच होत होतं. पण आज अगदी सगळंच पांडेने माझं नष्ट केलं. त्याने एवढी मोठी कर्ज दाखवलं कंपनीवर की मी कर्जबाजारी होऊन कंपनी विकली शिंदेला असं नमूद केलं त्यात. विशेष म्हणजे प्रत्येक पेपरवर माझी सिग्नेचर आहे. स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन कोणाच्या त्या शिंदेच्या नावाचं आहे. पण का ते मात्र कळत नाही. पांडे आता कुठे आहे बाबा? रिया बोलत, 8 दिवस झाले तो गायब आहे आणि त्याने ज्याच्या नावावर ही कंपनी केली तो कंपनीचा नवा मालक येऊन गेला. या फाईल दाखवून गेला. उद्यापासून मी नाही तर तो शिंदे कंपनीचा मालक असणार आहे. बाबा थरथरत बोलत होते. तेवढ्यात अक्षू आणि दादाही एका पाठोपाठ आले ऑफिसमध्ये. दादाही वेगळीच बातमी घेऊन आला होता. बाबा आपलं फार्म हाऊस तुम्ही विकलंय आणि आम्हाला काहीच माहीत नाही. का विकलंय बाबा? काय झालं? बाबा दचकून बोलले. अरे असं काय बोलतेस तू? मीही कधी बाबापुढे एकही शब्द बोलू शकले नाही. हे बघा बाबा, सगळे 7-12 उतारे आणि हे सगळे पेपर हे गेल्या आठवड्यात शिंदेने तुमच्याकडून रीतसर खरेदी केल्याचे पेपर आहे.
बाबाची हालत खराब होत होती. बाबांनी कंपनीची विक्री पेपर दाखवले. लॉसमध्ये जात होती म्हणून खूप मोठं कर्जाचा बोजा दाखवला आणि या अवस्थेत शिंदेने आपली कंपनी विकत घेतली असं दाखवले. तिघेही निराश होऊन बसले होते. हात पाय गळून गेल्यासारखी अवस्था झाली होती. आपण ज्या ठिकाणी बसलोय ती जागाच आपली नाही हे सगळं सिद्ध झालं होतं. आणि शिंदेला विचारलं तर तो बोलला होता की मला काहीच माहीत नाही. पांडेला मी सगळे पैसे दिलेत खरेदीचे, त्याने सगळे पेपर रेडी करून दिले मला. पण मग शिंदेला हे सगळं करताना एकदाही अक्षूच्या बाबांना भेटून समोर डील करावी असं का नाही वाटलं? असे खूप सारे प्रश्न होते आणि उत्तर पांडेशिवाय भेटणं मुश्किल होतं. पांडे मात्र गावी जातोय, 2 दिवसात येईल सांगून गेला होता. 8 दिवसापूर्वी गेलेला पांडे अजून आला नव्हता. माझं ऑफिस उद्याच्या उद्या खाली करा असा तगादा मात्र शिंदेने लावला होता. प्रश्न परत पांडे जवळ येऊन थांबला होता. बाबा, काहीतरी गोंधळ आहे. ही तुमची सिग्नेचर गुपचूप घेऊन खूप मोठं प्लॅनिंग करून कोणीतरी केलंय बाबा. पांडे अंकल एकटे हे सगळं करू शकतील याच्यावर विश्वासच बसत नाही. अगदी लहानपणापासूनच त्यांना आम्ही बघतोय. मग हे सगळं ज्यांनी कशासाठी केलं आणि हे सगळं खूप दिवसांपासून चालू होतं, पण ते आपल्याला मात्र दिसत नव्हतं. ते कळलंय मला अक्षय. मी सगळ्या गोष्टी पांडेला हाताशी दिल्या होत्या आणि या सगळ्या गोष्टीचं मूळ पांडेच आहे. कारण सगळ्या पेपरवर सिग्नेचर मी पांडेशिवाय कुणावरच विश्वास ठेवून केलेल्या नाहीत. शिवाय कर्जबाजारी दाखवणे, पेपर बनवणे ही खूप मोठी प्लॅनिंग केली. एक समजलं नाही की पांडेने का केलं हे सगळं. मी जातो बाबा पांडे अंकलकडे, म्हणजे कळेल. दादा आणि अक्षू पांडेच्या घरी जातात, पण घराला लॉक असतं. आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केल्यावर कळतं की 8 दिवसापासून ती फॅमिली गायब आहे. कुठे गेले काहीच कळत नाही. अक्षू आणि दादा सारखं सारखं पांडेला फोन करत होते. त्यांचा फोन बंद येत होता. पांडेवर माझा पूर्ण विश्वास होता. रिया, तो असा कसा करू शकतो? अगदी डोळे झाकून मी कंपनी त्याच्या ताब्यात देऊन जात होतो. तोही अगदी प्रामाणिकपणे सगळं हँडल करत होता. रिया आणि बाबा ऑफिसमध्ये खूप वेळ बसून नंतर रियाला आणि बाबाला घरी जायला सांगतात. खूप उशीर झाल्यामुळं रिया इच्छा नसतानाही घरी जायला निघते. निघताना अक्षूला फोन करून बाबांची काळजी घ्यायला सांगते. तिकडे काही कळलं तर मला फोन करून बोलते. पण काहीच कळलं नसतं. जाताना रिया भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेत सगळं नीट होऊ दे म्हणून देवाला प्रार्थना करत असते. तिला असं काळजीत बघून पुजारी काका तिच्या जवळ येतात. तिला प्रसाद देत बोलतात, बेटा परिस्थिती वाईट आहे, हिंमत हारू नकोस. ती जेथे नेहमी येत असल्यामुळं पुजारी काका तिला ओळखत असतात. मग रियाही त्यांना बोलते, पण काका संकट असं आहे की सगळेच मार्ग बंद झालेले दिसतात. जेव्हा देव सगळे मार्ग बंद करतो ना बेटा, तेव्हा कुठेतरी एक आशेची किरण नक्की मिळतो. फक्त त्या मार्गाने चालायचं की नाही हे मात्र आपल्या हातात असतं.
काळजी घे, काळ खूप वाईट आहे, हिंमत हारू नको, कायम लढत राहा. ती घरी जाते, आईबाबांना सगळं सांगते. हे ऐकून त्यांनाही खूप मोठा धक्का बसतो. बाबा, मी अक्षूला साथ द्यायची ठरवली, रिया बाबांना बोलते. नक्की काहीतरी मार्ग मिळेल बाबा. हो बेटा, तू काळजी करू नको, नक्की काहीतरी मार्ग मिळेल. बाबा तिला समजावत असतात, पण ते मात्र आतून पूर्ण तुटलेली असतात. कसा मार्ग मिळणार याचं उत्तर त्यांच्याकडेही नसतं. आई बाबा मात्र तिला धीर देण्याशिवाय काहीच करू शकत नसतात. एवढे दिवस जे आनंदी वातावरण होतं त्याच्यावर अचानक अंधारी रात्र झाल्यासारखं सावट पडलं होतं. सगळ्यांच्या तोंडात पाणी पडलालं होतं. अक्षूचं घर जे हसत खेळत गोकुळ होतं ते अचानक एवढं शांत आणि सुन्न झालं होतं. आणि हे काय कमी होतं तेव्हा अचानक तिला अक्षूकडून कळलं की बंगलाही गेला, तेही शिंदेने विकत घेतला. 2 दिवसात बंगला खाली करायचा असतो. कुठे जातील सगळे? रियाला तर या विचाराने थरकाप उडत असतो. डोळ्यात अश्रू आणण्याशिवाय पर्याय राहत नाही. अक्षू आणि रिया शिंदेच्या ऑफिसमध्ये जातात. तोही त्यांना खूप काही सुनवून हकलून लावतो. 2 दिवस दिलेत ते मेहरबानी समजून बोला. शेवटी रिया आणि अक्षू पांडे अंकलच्या गावी गाठतात. गावात लोकांना ॲड्रेस विचारत घर शोधून काढतात, तर तेही लॉक असतं. आजूबाजूचे लोक सांगतात की ते कितीतरी वर्ष झाले त्यांची फॅमिली इकडे फिरकली सुद्धा नाही. आता शेवटचा पर्यायही संपलेला असतो. अक्षू खूप हतबल झालेला असतो. शेवटी तो रियाच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडत असतो. रिया हे सगळं जर केलं ना तर बाबांचं काय होईल या विचारानेही करवत नाही. आई साहेब तर गप आणि गप्पच आहे कालपासून. एक अन्नाचा कणही नाही खाल्ला त्यांनी. आणि अंकिता वहिनी प्रेग्नेंट आहे, तिची डिलिव्हरी जवळ आली. कुठं जायचं, काय करायचं काही कळत नाही. 2 दिवसात सगळं होत्याचं नव्हतं होणार. रिया अक्षूला धीर देत, तू काही काळजी करू नको, नक्की काहीतरी मार्ग सापडेल आपल्याला. पोलीस स्टेशनला जाऊन पांडेची गायब असल्याची माहिती देतात. सगळं काही सांगतात, पण पुराव्याशिवाय आरोप सिद्ध होत नाही. पोलीस बोलतात, करायचं काय हेच कळत नाही. तरीही पांडेला शोध घ्यायची जबाबदारी पोलीस घेतात. तेवढ्याच एकच पर्याय समोर दिसत असतो, पण पांडे भेटला तरी खरंच उपयोग होईल की नाही याची काहीच खात्री नसते. दोघेही घरच्या लोकांना धीर देत असतात, पण परिस्थितीपुढे सगळे हतबल असतात. रिया घरी येऊन बसते. तेवढ्यातच तिचा फोनची रिंग वाजते. अक्षूची प्रॉपर्टी परत हवी असेल तर आत्ताच्या आत्ता या पत्त्यावर ये असं कुणीतरी बोलत असतं. आणि चुकूनही कोणाला सांगू नको, नाहीतर परिणाम खूप वाईट होतील. एकटीच ये, नाहीतर काहीही भेटणार नाही, लक्षात ठेव. अक्षूचं हित हवं असेल तर मी जे सांगितलं आहे तसं कर. रिया कोण बोलतंय म्हणून खूप वेळा विचारते, पण तेवढ्यात फोन समोर कट केला जातो. तिला भीती खूप वाटत असते, पण जाऊन बघितल्याशिवाय पर्यायही नसतो.
ती एकटीच जायला निघते. दुपारचे 3 वाजलेले असतात. स्कूटी घेऊन खूप पुढं गेल्यावर तिला तो पत्ता भेटतो, भवानी हॉटेल. त्या हॉटेलच्या आतमध्ये गेल्यावर लगेच एक मुलगा तिला रिया देशपांडे तुम्हीच आहेत का असं विचारतो. ती हो बोलत तेथे वरच्या रूममध्ये तुम्हाला बोलवलं आहे, चला मी तुम्हाला घेऊन जातो, तो मुलगा बोलतो. रिया खूप घाबरलेली. हॉटेल पूर्ण सुन्न असतं. खूपच कमी वर्दळ असते. तिला घाबरून घाम फुटतो. तरीही ती घाबरत घाबरत त्या मुलांबरोबर आतमध्ये जाते. तेथे रूममध्ये तिला सोडून तो मुलगा निघून जातो. ती आत पोचताच दरवाजा बंद होतो. ती जोरात दचकते. ए ए रिया बेटा, तिला आतल्या रूममधून आवाज येतो. ती थरथरत पाऊल टाकत पुढे जाते. आतमध्ये एका सोफ्यावर दोघं जण बसलेले असतात. त्यातला एक शिंदे साहेब आणि दुसऱ्याकडे बघून ती दचकते आणि मोठ्याने ओरडते, काका तुम्ही? समोरून विचित्रपणे हसण्याचा आवाज येतो. हो मीच, अक्षयचा काका विक्रम काका. काय मग सुनबाई, कसा वाटला हा गेम? रिया रागारागाने त्याच्याकडे बघत बोलते. आपल्या सख्ख्या मोठ्या भावाला धोका देताना काहीच कसं नाही वाटलं हो तुम्हाला? तिकडे काय अवस्था झाली त्यांची. चूचू सुनबाई, मी काहीच नाही केलं, काका निर्जल्यासारखे बोलत असतात. जे केलं पांडेने केलं आणि जे काही भेटलं ते या शिंदेला. काय हो शिंदे, बरोबर की नाही? यस ऑफ फोर सुभेदार साहेब, असं बोलत दोघेही एकमेकांना ताडी देत परत हसतात. शी, काय माणसं आहात तुम्ही. मी सरळ अक्षूला आणि बाबांना सांगते, रिया बोलते. तेवढ्यातच अक्षूच्या काकांचा आवाज वाढतो. खबरदार कोणाला सांगण्याचा प्रयत्न केलास तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. सगळं तर गेलंच आहे, त्यांना सांगितलं तर मग फुटीकवडी ही हाती लागणार नाही. ज्या कामासाठी बोलावलं ते एक तू अक्षयबरोबर लग्न मोडायचं आणि माझ्या मुलाशी लग्न करायचं, तेही या 2 दिवसात. तरच आणि तरच सगळे गेलेली संपत्ती आणि अक्षयचं घर वाचू शकेल. श्रीरंग कंपनी त्याचं घर, फार्म हाऊस सगळं परत करेल, विचार कर. रिया जागेवरूनच मोठ्याने ओरडत, नाही, हे कधीच शक्य नाही. मी अक्षूशिवाय कोणाबरोबरच लग्न नाही करणार. अगदी देव जरी येऊन बोलला तरी मीही नाही करणार. तिला खूप रडायला येतं. रागाच्या भरात ती तिथून जायला निघते. उद्याच निलामी होईल घराची, तूच ठरव काय करायचं ते. ती जात असताना अक्षूचा काका तिला टाळतो. बेघर झाल्यावर त्या धक्क्याने कोणाचा जीवही जाऊ शकतो, विक्रम काका परत हसत हसत बोलतो. रिया 2 मिनिटं जागेवर थांबून परत पाऊल पुढे घेत पर्स उचलते. डोळ्यातलं पाणी पुसते आणि हो, कोणाला कळलं की याच्यात माझा हात आहे तर मी जी डील केली आहे माझ्या मुलांबरोबर लग्न करायची तीही कॅन्सल. तीही शेवटची संधी जाईल.
रिया हात जोडत विनंती करते, का तुम्ही असं वागत आहात? का काय बिघडलं आहे हो आम्ही तुमचं? ती थोडीशी शांत होत बोलते, म्हणजे तुम्ही ही प्रॉपर्टी फक्त मला ब्लॅकमेल करण्यासाठी घेतली. तुम्हाला हवं जे समज. काका बोलतात, पण का? कितीतरी मुलींची लाईन लागेल तुमच्या मुलांमागे, मग माझ्या मागे का लागताय तुम्ही? तुम्हाला माहीत आहे ना एका महिन्याने आमचं लग्न आहे, मग असं का? रिया कळवळून बोलत असते, तुझ्याबरोबरच लग्न करायचं आहे माझ्या मुलाचं. त्यालाही कारण आहेत आणि ते मीही नाही सांगू शकत. तुला फक्त मान्य आहे की नाही हे सांगायचं आहे.